मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अलीकडे लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमानिमित्त ते नागपूरला गेले होते. कार्यक्रम रेशीमबाग मैदानावर होता. उपमुख्यमंत्री अजित पवार देखील ते हजर होते. आता रेशीमबाग म्हटलं की आता संघ आलाच. तसंच आद्य सरसंचालक डॉक्टर हेडगेवार आणि तसेच द्वितीय सरसंचालक गुरुजी गोपाळवरकर यांच्या स्मृतिस्थानानिमित्त शिंदे फडणवीस तेथे नतमस्तक झाले होते. अजितदादा नाहीत, ते कुठे गेले नाहीत म्हणूनच ते चर्चा सुद्धा झाले होते. संघाचे सुद्धा एक गीत एक हे वरदान आहे, एक हे वरदान एक संभ्रम पार्थास आणि ते गीत पोरे ही जान आहे. अजितदादांच्या मुलांचे नाव पार्थ आहे, पण सध्या तरी त्यांचा स्वतःचा संभ्रम पार्थ झालेला दिसतो. त्याचवेळी हे देखील त्यांच्या रेशीम बागेमध्ये ना जाण्याबद्दल त्यांची काही एक नक्कीच भूमिका असावी, पण त्यांच्या अशा वागण्यामुळे भाजपच्या काही गेल्या दिवसापासून मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी तयार झालेल्या एका गोष्टीमध्ये असं सर्व गोष्टी घडत होत्या. तेथे असं होत असताना अजित पवारांची चांगलीच बोलती बंद झाली होती. संघस्थानावर झुकलो होतो तर वाकलो होतो. राष्ट्रपतीपदीचा मुस्लिम मतदारावर आपल्यापासून दूर जाईल त्यांच्या मनामध्ये असावे, त्यामुळेच ते गुलाबी मतदार अशी भीती झाली होती. पण भगवे व्हायला तयार नाहीत. दुसरीकडे त्यांना संघस्थानानुसार न जाण्यामागचं कारण सुद्धा नुकसानी सुद्धा कळत नव्हतं. ते आता नागपूर विधिमंडळामध्ये अधिवेशनाच्या कामासाठी त्यांनी शिंदे भाजपचे आमदार रेशीमबागमध्ये नामनाला निवडले होते. पण अजितदादांच्या काही गोष्टीमध्ये एक दुरवण्याच्या मार्गावर आहेत. याबाबत फडणवीस त्यांना काही गोष्टी सांगत असतात. नक्कीच ते खंत असणार, पण एकदा त्याची भूमिका जर बजावली तर त्यांचे अजितदादांचं अवघड असतं. ते घेतले की ते सगळंच होतच राहतं. त्यामुळे त्यांच्या आधी ते राहिल्यापासून आमदार गेले नव्हते तेव्हा सुद्धा त्यांचा हा दृष्टिकोन असावा, पण तसे करताना सुद्धा त्यांना सोबत घेण्यावरूनच नाराज होते. आता भाजपच्या मतदारांच्या मन नक्कीच घट्ट होत असणार. अजितदादामुळे सत्तेमुळे आपल्यासोबत आहेत, ते भाजपसोबत नाहीत, सत्तेसोबत आहेत. उद्या निकालानंतर काहीही उलटसुलट घडले तर त्यांना परिस्थितीची आपल्याला साथ सोडू शकतील, असा तर्क भाजपला काही नेते पक्षांतर्गतमध्ये चर्चेमध्ये देत असतात. एक स्मृतीस्थळाला पाड दाखवण्यापासून ते एक तर्ककाळ बळ पडतो. शिंदे भाजपच्या मते एकमेकांना ट्रान्सफर देण्याचे होतात, तर भाजप आणि अजित पवार गट हे सुद्धा त्यांच्या मतांच्या एका आदानप्रदान होत नाहीत, असा युक्तिवाद भाजपचे अनेक नेते असतात. त्यांच्या युक्तिवादाला सुद्धा अशी पाड दाखवण्याप्रमाणे सुद्धा ताकद मिळते. पहाटेच्या शपथविधीच्या टायमाला देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार हवेच होते आणि पुन्हा सोबत त्यांना अन्सार सुद्धा हवे होते. अजितदादामध्येच असे वागतात की तेव्हा फडणवीस त्यांना सुद्धा पंचायत निर्माण होते. हसन मुश्रीफांसारखे फडणवीसांसाठी समरजित घाटगेंना सुद्धा ते गमावले होते. दत्ता भरणे आता एका हर्षवर्धन पाटलांना सुद्धा गमावण्याची वेळ आली आहे, असं अजित पवारांना सुद्धा आपल्या हक्काची माणसे सुद्धा दुरावत आहेत. आणखी काही भाजप नेते आणि काही गोष्टी असं सर्व गोष्टी घडत असताना देखील त्यांना आपल्या प्रत्येक कामाचा सुद्धा आक्रमक वाटला पाहिजे होता. भाजप आक्रमक आहेत. फडणवीस त्यांना वरच्या एका आदेशापोटी सुद्धा बरेच काही सहन करायला लागलेलं असेल का, सहन करतील का, असं सुद्धा भाजप आणि शिंदे सेनेचे नेते पत्रकारांशी खाजगी बोलताना सुद्धा सांगतात. महायुतीमध्ये अजित पवारांचा पक्ष सुद्धा कच्चा दुवा आहे. त्यांना संपवायला सुद्धा शरद पवार सुद्धा काँग्रेस, उद्धव ठाकरे सुद्धा तिघेही पुरेपूर आहेत. प्रयत्न करते त्यांचा मोठा फटका आम्हाला सुद्धा बसेल. मात्र त्याच वेळी निवडून येण्याची क्षमता बसलेला पंच एक 5-25 शहरे सुद्धा जवळ आणणे सुद्धा अजित पवारांची ताकद आहे. त्यांच्या जवळच्या अशा एका पॉवरफुल सरदारांचा शरद पवार याला म्हणूनच नजर आहे. अशा 2 ते 4 सरदार सोडून त्यांनी आपल्या पुतण्याजवळ सुद्धा काकांपेक्षा तगडे आहेत. ते चेहरे सुद्धा त्यांच्यासमोर भाजपमुळे सोबत ठेवण्यावरनं कितीही नाराजी जर असले तर ते दूर करण्याचं काम सुद्धा प्रयत्न केले जातील, पण त्यांना दूर केले जाणार नाही. समजा दादांचे 30 आमदार जर निवडून आले तर त्यांना इतर काही 2 मित्रांना 100 तजवीज लागतील, कारण येणाऱ्या गोष्टीमध्ये 10 ते 15 अपक्ष तर कधीच तयार होणार नाहीत. आता त्या आघाडीमध्ये ठाकरे तर एकेकी असले असते तर एक वेळेस महाविकास आघाडीमुळे आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्यांना दिसत होता. असे सगळं ते मांडून आता पहिले चॅनल काँग्रेस आणि अध्यक्षांमध्ये शरद पवार यांना अपेक्षित असलेला प्रतिसाद दिला नव्हता. त्यांचे जास्तीत जास्त आमदार त्यांचे मुख्यमंत्री हे सूत्र ठाकरे अमान्य आहेत. ते सूत्र स्वीकारले जातील, पण ते पडापडीचे राजकारण महाविकासमध्ये होईल असे तुना सांगून त्यांना पण राहिले होते. काँग्रेस पवार देखील हे लावलेले जुने पैलवान आहेत. महायुतीचे सरकार घालू नये हाच त्यांचा अजेंडा होता. मात्र ते सांगत त्यांनी ठाकरेंच्या इच्छेला खो दिला होता. मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरनं ठाकरे एकटे पडले गेले होते. काँग्रेसने पूर्णपणे सत्तेच्या मोडमध्ये गेलेले असून ते सत्ता आपलीच आहे ते समजून चालत त्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांनी अशा मोडमध्ये जाणे गरजेचे आहे. आता आयुष्य त्याला असले तर त्यांना पोडून जोडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा काँग्रेसमध्ये फिल्डिंग लावणे सुरू झाले गेले होते. बाळासाहेबांना थोरामध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवार तसेच सत्यजित पाटील स्पर्धेमध्ये त्यांना लोकसभेच्या सगळे 7 आणि 7 होते. विधानसभेला मुख्यमंत्री पदाचा चेहरा जर महत्वाकांक्षी आड आला असेल तर त्यांना अशी काँग्रेस जनांची भावना महाविकास आघाडीमध्ये दिसतं कामा नये. अशी गोष्ट घडत असताना लोकसभेमध्ये लवकरच सुटला होता. त्यावेळी जो इतका लवकरात लवकर सुटणार नाही तेव्हा 27 विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, जिथे आघाडी सुद्धा तिन्ही किंवा 2 पक्षामध्ये प्रचंड खेचाखेचीचे होईल. उद्धव सेनेचा दबाव काँग्रेसला मान्य नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये 120 खाली जागा घेऊ नका असं काँग्रेसच्या नेत्यावर सुद्धा स्वपक्षीयाचा दबाव आहे. शरद पवार सुद्धा सावध पाऊल टाकतात. ते त्यांचा भर स्ट्राईक रेट वाढवण्यासाठी देखील ते तयार असतात. उद्धव सेनेचा किमान 100 जागापासून अडवून बसल्याची माहिती सुद्धा दिसत आहे. गेल्या जागा 288 मागणी 350ची ही स्थिती आघाडीमध्ये आहे. तसंच हे सर्व गोष्टी अशा घडल्या गेल्या होत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.